भारताचे संविधान निर्माते, मानवतावादी विचारवंत भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अमरावती जिल्ह्यातील नया अकोला येथे त्यांच्या पवित्र अस्थी स्मारकाजवळ काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही जिल्हाभरातून हजारो आंबेडकरी अनुयायी, नागरिक तसेच विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झाले. अमरावती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून अभिवादन रॅलीला सुरुवात झाली. निळ्या पताका आणि काँग्रेस पक्षाच्या ध्वजांनी सजलेल्या या यात्रेला विशेष उत्साह आणि भावनिक वातावरण लाभले. रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. नवसारी येथे मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादनही करण्यात आले. त्यानंतर रॅली शहरातून पुढे जात नया अकोला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थी स्मारकात पोहोचली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय मंत्री मुकुल वासनिक, खासदार बळवंत वानखडे, काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्मारकाचे दर्शन घेऊन बाबासाहेबांना अभिवादन केले. विहार परिसरात सामूहिक त्रिशरण व पंचशील ग्रहण करून अनुयायांनी बौद्ध संस्कारानुसार श्रद्धांजली अर्पण केली. नया अकोला हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थींचे स्थान असल्याने संपूर्ण जिल्ह्याच्या भावविश्वात या ठिकाणाला विशेष महत्त्व आहे. आज सकाळपासूनच अनुयायांचा मोठा ओघ पाहायला मिळाला. निळ्या झेंड्यांचा लखलखाट आणि जय भीमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
बाबासाहेबांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. आज काँग्रेसच्या वतीने रॅली सुद्धा काढलेली आहे. काय संदेश आहे?
बघा, मला या गोष्टीचं समाधान आहे की आज नया अकोला इथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जो कार्यक्रम होत आहे, तिथे त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्याकरता मला या कार्यक्रमाच्या माध्यमातून संधी मिळत आहे. बाबासाहेबांना अभिवादन करत असताना आम्हाला संकल्प करावा लागेल की त्यांचे विचार भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून जे संपूर्ण जगापुढे आहे, त्याला आम्ही कसं सुरक्षित ठेवू आणि त्याच्या माध्यमातून हा देश, या देशातील लोकशाही, या देशामध्ये समता, या देशामध्ये सामाजिक न्यायाचा विचार कसा कसा आम्ही त्याला शाबूत ठेवू शकू, तो प्रयत्न येत्या काळामध्ये आम्हाला करावा लागेल.